Navi Mumbai तील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत महापालिका आयुक्त कैलास शिंदे, पालिकेचे वरिष्ठ अधिकारी तसेच विविध विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. एकशे अकरा प्रभागातील नागरिकांच्या समस्या प्रत्यक्ष अधिकाऱ्यांकडून जाणून घेताना वनमंत्री नाईक यांनी अनेक ठिकाणी झालेल्या कामकाजाच्या स्थितीवर नाराजी व्यक्त केली. यावेळी अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना देखील त्यांनी दिल्या. विशेष म्हणजे नाईक यांनी शहरातील गंभीर प्रश्नांवर थेट आरोप करत म्हटले, Navi Mumbai त पाणी चोरलं, गॅस चोरलाय, ऑक्सिजन देखील चोरलाय. मी सरळ सरळ आरोप करतोय, येणाऱ्या निवडणुकीत माझ्याकडे हाच प्रश्न जनतेसाठी घेऊन जाणार आहे. त्यांच्या या परखड भूमिकेमुळे अधिकाऱ्यांवर जबाबदारी वाढली असून जनतेच्या मूलभूत सुविधांवर अनागोंदीवर ठोस उपाययोजना होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
नाही, काय झालं होतं, गेल्या आठ महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या आणि तुमच्या सगळ्यांच्या स सदिच्छेनं सिस्टीममध्ये गणेश नाईकला मंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. पूर्वी ज्याला आमदार होतो त्याला माननीय आयुक्तांबरोबर पूर्वी आठ दिवसामध्ये, नंतर दहा दिवस, पंधरा दिवसामध्ये आयुक्तांकडे जाऊन जे मावळत्या सभागृहाचे नगरसेवक आणि उभरते कार्यकर्ते यांच्या समवेत आयुक्तांशी बैठक घेऊन त्यांच्या समस्यांचं चर्चा करून त्याच्यातून निराकरण करण्याचा प्रयत्न व्हायचा. पण गेल्या आठ महिन्यापासून महापालिकेमध्ये माझं जाणं बंद झालं आणि कार्यकर्त्यांना पूर्वी असं वाटायचं की दर पंधरवड्याने महासभा होते, तर तो त्याच्यातला तो एक आत्मविश्वास त्याला निर्माण झाला, तो आत्मविश्वास कमी कमी होत चालला. आणि दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की या प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांमध्ये जी मस्ती आहे, his master voice, तर अशा प्रकारचे त्या लोकांनी काही काही घटकांवर अन्यायच केले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की या आठ महिन्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य निर्माण व्हायला लागले, अधिकाऱ्यांच्या विषयी क्रोध निर्माण व्हायला लागले आणि एका दिवशी कधीतरी महापालिकेत जाऊन कधी वाईट प्रकार होऊ नये म्हणून मी माननीय आयुक्तांना सांगितलं की आज आता कालच अधिवेशन संपलं, संध्याकाळी पाच वाजता तिथे संपला आणि मी ॲडव्हान्समध्येच प्लॅनिंग केली होती की या ठिकाणी पर्टिक्युलर लोकांना आणि टू the point तुम्ही तुमच्या बाजू मांडा आणि एक महिन्यामध्ये परत त्याचा मी आढावा घेणार आहे. एक गोष्ट खरी आहे की काही ठिकाणी काही अधिकाऱ्यांच्या, कारण काय झाले की गेली पाच वर्ष जवळजवळ ह्या शहरामध्ये महासभा नाही, त्याच्यामुळे या आयुक्तांना महासभा काय असते या Navi Mumbai ची ही त्याची कल्पना पण नाही. पण त्यातल्या त्यात सगळे मागचे सगळे आयुक्त म्हणजे आता कैलासजी शिंदे म्हणा, राजेशजी नार्वेकर, त्याच्या अगोदरचे बा अजित बांगर, या सर्वांच्याकडे तशा प्रकारच्या कार्यकर्त्यांना घेऊन मी गेलो. आणि आता निवडणुका जवळ आल्या असल्या तरीसुद्धा काही काही कार्यकर्त्यांना तर म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने वागवलं गेलेलं आहे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये मान्य आयुक्तांना मी बोललो, आता या एक महिन्यानंतर याचा आढावा घेणार मी. बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी होत्या त्या दुरुस्त केल्यात असं मी बोललो मगाशी, आणि आता त्याच्यातून चांगला मार्ग निघेल असं बघू.
दादा, पाणी चोरलं, भू पाणी चोरलं, गॅस चोरला, भूक.
हे बघा, गेली पाच वर्ष आठ महिन्यापासून Navi Mumbai शहराला बारवी धरणातून मिळणारे पाणी चाळीस एम एल डी पाणी पाच वर्ष दिलेले नाही. पाणी चोरलं, मी काय बोलतो की चोर के चोर और ऊपर से शिरजोर, म्हणजे कमीत कमी तुमच्याच नालायकपणामुळे Navi Mumbai ची जनता ताणलेली राहिली आणि तुम्ही काय आम्हाला खिजवण्याकरता परत तुम्ही सांगता या ठिकाणी पाणी नाही. प्रश्न असा आहे खरं म्हणजे इथं बॉडी नाही आहे. बॉडी नाही म्हटल्यानंतर इथल्या कार्यकर्त्यांना दोष देण्याचा प्रश्नच उप-, प्रशासन आहे. प्रशासन हे नगरविकास खात्याच्या अंतर्गत आहे. म्हणजे हुज खेल फेल्युअर is दिस, हे फेल्युअर कोणाचं आहे? नगरविकास खात्याचं फेल्युअर आहे. आणि परत तुम्ही बोलता की घनसोलीला पाणी नाही, तलोलीला नाही, गोठुलीला नाही. तो पाणी तुम्ही त्या ठिकाणी चोरलाय. हे चोरावं का बोलावं लागतं? गेली पाच वर्ष आठ महिने त्या ठिकाणी चाळीस एम एल डी पाणी Navi Mumbai ला मिळणारा तुम्ही दिलेला नाही. तुम्ही म्हणजे कोणी? प्रशासनानं. प्रशासन कोण कोण चालवत होतं त्यावेळेला? आता देवेंद्र फडणवीसांच्या मी कानावर गोष्ट घातली, गिरीश महाजनच्या कानावर घातलेली आहे, माननीय आयुक्तांना पण पत्र दिलं आणि पाठपुरावा करायला सांगितलेलं आहे मी. जर का उद्याला त्या ठिकाणी जर चाळीस एम एल डी पाणी नाही निघालं तर प्र निवडणुकीच्या प्रचारामध्ये पाणी चोर ही उपाधी त्यांना घ्यावी लागेल.
एक इथला नवी Mumbai तला एक नेता आहे, त्यांनी माननीय आयुक्तांना पत्र दिलंय. काय पत्र दिलंय की मंत्री महोदय गणेश नाईक यांनी अशा अशा प्रकारची टी व्हीला माहिती दिली की ह्या शहरातलं गॅस चोरला. गॅस म्हणजे ऑक्सिजन, हे फॅक्ट आहे. कोविडच्या कालखंडामध्ये रबाला एम I D सीमध्ये जो नवी Mumbai च्या हॉस्पिटल करता जे ऑक्सिजन गॅस त्या ठिकाणी तयार झाला होता तो गॅस एम I D सीमधून चोरून नेला. नेला म्हणजे चोरूनच नेला ना तो. दुसऱ्याचे हक्क डावलणं म्हणजे ते चोरी चोरीचाच प्रकार आहे तो. आणि त्यावर तुम्हाला पण सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला माहिती आहे, त्यालाही चर्चा झाली होती ना की गॅस चोरला म्हणून. कोविडची औषधं चोरली, रेमडेसिवीर रेमडेसिवीर जी जी म्हणजे जी अत्यावश्यक औषधं Navi Mumbai करता आली ती औषधं चोरून नेली. सिडकोचा कारभार नवी Mumbai मध्ये, शेतकरी प्रकल्पग्रस्त कुठले नवी Mumbai चे, पण सिडकोचे फंड कोविड सेंटरला कुठे? Mumbai मध्ये, ठाण्यामध्ये. नवी Mumbai ला नाही त्याचा फायदा दिला. स्वतःच्या स्वार्थाकरता सिडकोचे भूखंड जे नवी Mumbai चे जनतेकरता मिळायला पाहिजे महापालिकेला, ते भूखंड बिल्डरांच्या घशात घातले. मी ते ओपन हाऊसमध्ये बोललेलो आहे आणि आज पुन्हा बोलतोय. जर का या गोष्टी जर दुरुस्त झाल्या नाहीत, Navi Mumbai महापालिकेला जनतेच्या हिताकरता जे भूखंड पाहिजेत ते जर भूखंड या कालखंडात मिळाले नाहीत तर प्रचाराचा मुद्दा असेल की भूखंड चोरले, स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरच्या घशात घातले, अशा लोकांना तुम्ही काय सन्मानित करणार आहात? जनतेला अपील करणार आम्ही. पाणी चोरल्याचा आरोप करीन, गॅस चोरल्याचा आरोप करीन, औषधं चोरल्याचा आरोप करीन आणि स्वतःच्या काहीतरी लहरी करता सहा हजार कोटीचा भृदंड चौदा गावाचा समावेश करून नवी Mumbai वर टाकलेला आहे. नवी Mumbai च्या जनतेला ते परवडणार आहे का? हे प्रचाराचे मुद्दे असतील. न पेक्षा आता अनाऊन्स करावं, नवी Mumbai चं चाळीस एम एल डी पाणी दिलं गेलं, चला आता ते औषध चोरलं ते तर काय परत काय तो कोविड यावा अशी आमची इच्छा नाही. ऑक्सिजन गॅस चोरला तो गेला, परंतु चाळीस एम एल डी पाणी नवी Mumbai चे आता माननीय मुख्यमंत्र्याकडे मागणी केलेली आहे, ही चार चौदा गावं काढा. नियमाप्रमाणे एकदा निवडणुकांची ही घोषणा झाल्यानंतर ती पण इलेक्शन कमिशनरनी केली आणि माननीय सन्माननीय कोर्टाच्या आदेशानुसार केली, म्हणून ती गावं आता नाही काढता येणार, परंतु निवडणुका झाल्यानंतर ती गावं काढली जातील. माननीय मुख्यमंत्रीमध्ये बोलले की पहिल्या सहा महिन्यामध्ये ही गावं आपण काढून टाकू. शेवटी नवी Mumbai च्या जनतेला सहा हजार कोटीचा भुर्दंड हा आम्ही नाही त्यांच्या डोक्यावर देऊ देणार. नाही बाब अशी की जनतेला मी सांगितलेलं आहे सिडकोच्या किंवा सरकारच्या धोरणानुसार दोन हजार पंधरा पूर्वी बांधलेली घरं यांना अभय देण्यात आलेले आहे, म्हणजे not to demolish, म्हणजे ते अधिकृत झाले असं नाही. त्याचबरोबर सिडकोच्याच निर्णयानुसार गावठाणाबाहेर ज्यांनी बांधकामं केलेत अशा प्रकल्पग्रस्त लोकांनी ज्या नोडमध्ये घरं बांधलेत त्या नोडचा जो रिझर्व्ह प्राईज आहे त्याच्या पंधरा टक्के रक्कम भरण्याची तयारी दाखवली तर ती जागा त्यांची होणार आहे. प्रामुख्यानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बैठकीमध्ये मी म्हटलेलं की याच्या पुढे Navi Mumbai चा जर रिडेव्हलपमेंटचा जर विचार होणार असेल तर त्या ठिकाणी सिडकोच्या नियंत्रणाखाली होणार नाही, तो महापालिकेच्या नियंत्रण करावा. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारचे निर्देश दिले की ह्या ठिकाणी Navi Mumbai मध्ये पुनर्निर्माण होणार असेल तर ती सिडको नाही, महापालिका करेल. आणि सिडकोला माननीय मुख्यमंत्र्यांनी सुनावले, आता बस झालं, तुम्ही दुसरीकडे जा, आता इथे खणण्याचं काम बंद करा. खणण्याचं काम म्हणजे हा फार मोठा शब्द आहे. काय बोलले, इथे अजून किती खणत बसलात तुम्ही, आता इथून दुसरीकडे जागा जा तुम्ही. हे असे माननीय मुख्यमंत्र्यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांना आणि नगरविकास अधिकाऱ्यांना सुनावले. हे बघ, पुनर्वसनाच्या बाबतीत म्हणजे आता ओरिजिनल गावठाण, सिडकोच्या परिसरात एल आय जीमध्ये बांधलेली घरे आणि झोपडपट्टी या सगळ्यांना एकच नियम लावून निश्चितपणे ह्या निवडणुकांच्या दरम्यानमध्येच त्याच्यावर विचार विनिमय होईल आणि निश्चितपणे एक नमुनेदार विकासाची रूपरेखा आखली जाईल, ज्याच्यामध्ये गावांचा विकास, ज्याच्यामध्ये झोपडपट्टीचा विकास, ज्याच्यामध्ये सिडकोनी बांधलेल्या एल आय जीच्या परिसरातला विकास, पण तो त्या लोकांच्या मर्जीनुसार विकास व्हावा, त्यांना अधिक आर्थिक भुर्दंड पडू नये आणि कुठेतरी कोणाचे हक्क डावलले जाऊ नयेत, आणि म्हणून तेच लोक त्यांचा विकासाचा निर्णय घेतील. त्या माहिती करता आता का मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणी काय बोललं याचा चर्चा करायची नसते, परंतु मी बाहेर बोललोय ना की या ठिकाणी ट्रक टर्मिनलला बांधलेली घरं ती पंच्याहत्तर लाख, गोरगरिबांची घरं का पंच्याहत्तर लाखाची असतात? पंतप्रधान आवास योजना ही पंच्याहत्तर लाखाची असते. खरं म्हणजे त्याच्यातली जागा मायनस केली तर ती पंचवीस लाखाला घरं मिळतील. आणि इथंच काय गरज होती, नैनामध्ये किंवा खारघरच्या नोडमध्ये पंचवीस लाखामध्ये ती घरं मिळाली असती. किंबहुना आता कंजेशन मोकळं झालेलं आहे, फ्रीवेच्या माध्यमातून, हायवेच्या माध्यमातून, तिकडे अटल सेतूच्या माध्यमातून लोकांना यातायात करणं अतिशय चांगलं झालेलं आहे. किंबहुना हे ट्रक टर्मिनलची वस्ती जुईनगरची वस्ती, नेरूळची वस्ती, हे शहराचं कंजेशन करण्याची एक प्रकारची अक्कल नसलेल्या लोकांनी, मी तर बोललोय, अक्कल नसलेल्या लोकांनी केलेलं हे नियोजन आहे. मी मगाशी आपण ऐकलात, माननीय आयुक्त महोदयांना होर्डिंग पॉलिसीविषयी आणि फेरीवाली पॉलिसी नमुनेदार गोष्टी मी सूचना दिलेल्या आहेत. त्यावेळेला माननीय पोलीस आयुक्त भारंबे साहेब, महापालिका आयुक्त शिंदे साहेब आणि आम्ही आम्ही तिघांनीच त्या गोष्टीवर चर्चा केली. लवकरच त्याचं धोरण निघेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाजमांचा रिपोर्ट, Navi Mumbai.